अहिल्यानगर शहराचा सुधारित पाणी योजनेचा चारशे ब्याण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे आला आहे. तुम्ही महापालिकेवर भाजप राष्ट्रवादीची युतीची एक हाती सत्ता द्या, युतीचा महापौर करा, मी या प्रस्तावास एक महिन्यात मंजुरी देईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शहरात झालेल्या युतीच्या प्रचारसभेत केली आहे. महापालिका निवडणुकीसाठी भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ फडणवीस यांची मार्केट यार्ड जवळील पांजरपोळ मैदानावर सभा झाली. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, आमदार विक्रम पाचपुते, आमदार मोनिका राजळे, भाजपचे शहराध्यक्ष अनिल मोहिते, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, नितीन दिनकर, अशोकराव गायकवाड, अभय आगरकर, सुनील रामदासी, अक्षय कर्डिले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत आदींसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणाले, शहराला फक्त अहिल्यादेवींचे नाव देऊन आम्ही थांबणार नाही, तर या शहराचा चेहरा मोहरा बदलविण्याचे काम केले जाणार आहे. केंद्र सरकारकडून भुयारी गटार योजनेसाठी एकशे चौसष्ट कोटी, रस्त्यांच्या कामांसाठी दीडशे कोटी आले आहेत. याचबरोबर साडेतीनशे कोटी रुपयांचा डीपी रस्त्यांचा प्रस्तावही आलेला आहे. हा निधीही लवकरच देण्यात येईल. याशिवाय अहिल्यानगर हे नॅशनल डिफेन्स कॉरिडॉरमध्ये घेण्यात आले आहे. या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आम्ही फक्त आश्वासने देणारे नाही तर काम करणारे आहोत. त्यामुळे पंधरा जानेवारीला तुम्ही कमळ आणि घड्याळ चिन्हांची चिंता करा, पुढची पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, असे म्हणत त्यांनी युतीला महापालिकेत बहुमत मिळवून देण्याचे आवाहन केले. या सभेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्यात झालेल्या हजारो कोटींच्या विविध घोटाळ्यांचा उल्लेख करत या घोटाळ्यांची सीबीआय मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. याबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा करून सीबीआय चौकशीची मागणी करू, गोरगरिबांना लुबाडणाऱ्या घोटाळेबाजांना अटक करून त्यांच्याकडून पै न पै वसूल करू आणि गोरगरिबांना त्यांच्या कष्टाचे पैसे मिळवून देऊ, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
आपण बघा, मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी पुरवठ्याकरता या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये निधी द्यायचा आहे. अमृतसारखी योजना आहे. आपल्याही शहराची सुधारित पाणी पुरवठा योजना चारशे ब्याण्णव कोटी रुपयाची ही आता आमच्याकडे राज्य सरकारकडे आलेली आहे.
खरं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये अहिल्यानगर सारख्या महानगरपालिकांना दोन हजार चौदा पूर्वी शंभर कोटी रुपये देखील मिळत नव्हते, पन्नास कोटी मिळत नव्हते. पण आज तुम्ही बघा, मोदीजींनी आपल्याला अशी व्यवस्था करून दिली की आता तुम्ही पाठवलेला हा जो प्रस्ताव आहे चारशे ब्याण्णव कोटी रुपयाचा, सोळा तारखेला तुमचा महापौर बसला की त्यानंतर एक महिन्याच्या आत या प्रस्तावाला आम्ही मान्यता देऊ. आमचा प्रयत्न हा असणार आहे की अहिल्यानगरमध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक दिवशी आमच्या माता भगिनींनी नळ उघडला तर शुद्ध पिण्याचं पाणी नळाला आलंच पाहिजे, या दृष्टीने या ठिकाणी आपण ही सगळी व्यवस्था करतो आहोत. आज आपल्याला अमृतच्या योजनेतनं एकशे चौसष्ट कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना माननीय मोदीजींच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली आहे. नगरोत्थानच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपये हे चोवीस प्रमुख रस्त्यांसाठी मिळाले आहेत. त्यातल्या तेरा रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत. सुजय दादा असतील, संग्राम दादा असतील, यांनी या सगळ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि आता शहरातल्या डीपी रस्त्यांचा देखील साडेतीनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव तुम्ही पाठवलाय. तुम्ही काळजी करू नका, केवळ शहराला आणि जिल्ह्याला अहिल्यानगर नाव देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी त्यांची राजधानी माहेश्वर ही अत्यंत त्या काळामध्ये सुसज्जित अशा प्रकारची राजधानी केली, तसंच अहिल्यानगर देखील केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही आहोत. आणि म्हणून डीपी रोडचा विषय असेल, या ठिकाणी क्रीडा संकुलाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. एवढंच नाही तर आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की आमचं शहर तर उत्तम झालंच पाहिजे, पण शहर उत्तम करत असताना या ठिकाणी आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. एम I D सीचा विस्तार होऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग आले पाहिजेत. आमचा देखील हा प्रयत्न आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता या अहिल्यानगरला आपण नॅशनल डिफेन्स कॉरिडॉरचा भाग म्हणून या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. या ठिकाणी डिफेन्स कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत आणि या डिफेन्स कॉरिडॉरच्या माध्यमातून हजारो हातांना काम देणारे उद्योग हे आणण्याचा आपला प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. आज आपण बघा, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये शहरं स्वच्छ झाली पाहिजे याकरता स्वच्छ भारत अभियान शहरीच्या अंतर्गत घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता मोठ्या प्रमाणात आता आपण निधी देतोय. पूर्वीच्या काळामध्ये कचरा जो होता ती आपल्यावर एक प्रकारची लायबिलिटी होती, कचरा एक प्रकारे आपलं बर्डन होतं, पण आता कचरा बर्डन नाही आहे, आता कचरा संपत्ती आहे. आता कचरा जमा करून तो आपण डंप करत नाही, आता कचऱ्यावर प्रक्रिया करतो, कचऱ्यापासनं खतांची निर्मिती करतो, कचऱ्यापासनं कोळशाचे पेलेट आपण तयार करतो, जे पेलेट्स कोळशाच्या ऐवजी वीज निर्मितीमध्ये आपण वापरतो. आता कचऱ्यापासनं तर आपण विद्युत निर्मिती देखील आणि गॅस निर्मिती देखील या ठिकाणी चालू केली आहे. आणि म्हणून या अहिल्यानगर शहरामध्ये देखील जो काही कचरा आहे त्या कचऱ्यावर शंभर टक्के प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री महोदयाच्या योजनेच्या अंतर्गत आम्ही आपल्याला मदत करू आणि एक स्वच्छ अशा प्रकारचं अहिल्यानगर हे आपल्याला कसं तयार करता येईल हा प्रयत्न देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. बंधुटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे, काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातून गरीबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला सीबीआयकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे सीबीआयच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरीबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरीबाचा पैसा परत आणून तो गरीबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आपल्याला याची कल्पना आहे, एक वर्षापूर्वी राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीला अतिशय भक्कम अशा पद्धतीनं आपण निवडून दिलं. एक प्रकारे विक्रमी अशा प्रकारच्या आमच्या जागा आल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात जागा आल्यानंतर काही लोकांनी म्हणणं सुरू केलं की आता बघा या महायुतीवाल्यांना, भाजपवाल्यांना कोणाची गरज उरलेली नाही, त्यामुळे आता हे पहिलं काम काय करतील तर म्हणाले लाडकी बहीण योजना हे बंद करतील. आता एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करणार नाही. पण संग्राम दादा, सुजय दादा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगण्याकरता आलो आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता मोदीजींनी लखपती दिदीची योजना सुरू केली आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दिदीचा आकडा आम्ही पार केलाय. लवकरच एक कोटी लाडक्या बहिणी लखपती दिदी होणार आहेत. आता पुढच्या वेळेस मी अहिल्यानगरला आल्यानंतर आमचे जे कोणी महापौर असतील, नगरसेवक असतील आणि तुम्ही जे सगळे या ठिकाणी नेते आहेत यांना विचारणार आहे की माझ्या अहिल्यानगरच्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दिदी केलं याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आता या लाडक्या बहिणींना लखपती दिदी आपल्याला बनवायचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग म्हणून आमच्या बहिणींना मजबूतीने उभं करायचं काम हे आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ आश्वासन देणारी लोक नाही आहोत. आमचा ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघितलेला आहे. जे सांगतो ते करणारी आम्ही मंडळी आहोत. प्रयत्नपूर्वक विकास झाला पाहिजे अशा पद्धतीनं काम करणारी आम्ही मंडळी आहोत. केवळ कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो नाही, मी ती केली देखील नाही, कारण आपल्याला विकास करायचा आहे, सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, येत्या पंधरा तारखेला मतदान केंद्रावर गेल्यानंतर प्रत्येकाला चार मतं द्यायची आहेत. फार कन्फ्युजन करू नका. मतदान केंद्रावर गेल्यानंतर मशीनवर कमळ कुठे आणि घड्याळ कुठे आहे या दोनच गोष्टी बघा. जिथे कमळ दिसेल तिथे कमळ दाबा, घड्याळ दिसेल तिथे घड्याळ दाबा आणि त्या ठिकाणी तुम्ही बाहेर या. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, पंधरा तारखेला कमळाची आणि घड्याळाची चिंता तुम्ही करा. सोळा तारखेपासनं पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे आश्वासन तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
उद्याच्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये युतीचा झेंडा शत प्रतिशत या महापालिका फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आपल्या जनतेच्या वतीने देतो. जसं आपण महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हटलं, तसं आता आमचा अहिल्यानगर जिल्हा सुद्धा थांबणार नाही. काय करणार नाही अहिल्यानगर जिल्हा? ही मात्र साहेब आपल्या या ठिकाणी निमित्तानं खात्री देतो. शेवटची विनंती करतो, आमच्या जिल्ह्यामध्ये मोठे फ्रॉड झालेले आहेत. या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाल्यात, सिस्पी आहेत, गृहमोहन आहेत, क्लासिक ब्रिज सोल्युशन आहेत. इथं बसणाऱ्या हजारो लोकांचे पैसे बुडाले आणि ह्या पाठ्यामागे कोण आहे मी सांगण्याची गरज नाही. राजकीय वरदहस्त आहेत, दिल्लीला गेलेत, त्यांच्या नेत्याला घेऊन गेलेत, देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत ते भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमची विनंती साहेब असेल की या हजारो लोकांच्या ज्या काही गुंतवणूक त्या ठिकाणी बुडाली, पाच पाच हजार कोटी रुपये साहेब त्यात गुंतवले गुंतलेले आहेत. आमची मागणी आहे की आपण सी बी आय मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे.
आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही, अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. खरं म्हणजे या शहराच्या विस्ताराबरोबर आम्ही एक सीना न माझ्या जलसंपदा खातं साहेब आपण दिलं, या सीना नदीचा संपूर्ण जो परिसर आहे तो आता आम्ही एक नव्यानं त्याचं पूर्ण सौंदर्यीकरण करतोय की आमचा नगर शहरातला नागरिक त्या सीना नदीत जाऊन मोकळेपणाने फिरला पाहिजे, अशा प्रकारचे काही नवीन प्रकल्प आपण शहराच्या दृष्टीने घेतोय. मी पुन्हा एकदा विनंती करतो, एम I D C असेल, रेल्वे असेल, विमानतळ असेल, शहराचा विकास असेल, आमची विनंती आमच्या शहरवासियांच्या वतीने साहेब आपल्याला आमचं अहिल्यानगर शहर अहिल्यानगर अहिल्या देवीच्या नावानं आता ते ओळखलं जातंय, आपण आमचं शहर दत्तक घ्यावं अशी मी आपल्याला विनंती करणार आहे. मुख्यमंत्री म्हणून दत्तक आपलं शहर घ्यावं की नाही, हात वर करून सांगा, घेतलं पाहिजे. साहेब ही आमची जनतेची मागणी आहे आणि ती आपण मागणी पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आमदार संग्राम भाई असतील, डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, अन्य भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीचे सगळे असंख्य नेते आहेत, त्यांच्या वती हे या सर्वांच्या प्रयत्नानं आमच्याकडे हा जुना नवा हा काय फार वादाचा मुद्दा नव्हता. समज गैरसमज काय असतील तर आम्ही आमच्या घरात बसून आम्ही ते मिटवतोय. जाहीर प्रदर्शन आम्ही होऊ दिलं नाही. मी आमच्या सगळ्या भाजपच्याही नेत्यांचं मी मनापासून कौतुक करतो की आम्ही सर अंतर्गत बसून आम्ही हा केला, आम्ही आमचं मिटवलं, आम्ही एकत्र बसून चर्चा केली आणि शेवटी आपलं नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. निश्चितपणे ही निवडणूक आपल्याला ऐतिहासिक ठरेल. या ऐतिहासिक अहिल्यानगर शहरामध्ये उद्या पुन्हा या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शहर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीची युती युतीचा झेंडा महापालिकेत फडकल्याशिवाय राहणार नाही. पण आमची पुन्हा एकदा विनंती करणार आहे, आमच्या शहराला सर आपण कामं दत्तक घ्यावं अशी विनंती.